नमस्कार, आज एकोणतीस सप्टेंबर संध्याकाळचे पाच वाजून गेलेत. येणाऱ्या ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. या संदर्भाची माहिती आपण बघणार आहोत. सुरुवातीला आपण थोडक्यात जर बघितलं सध्याची परिस्थिती तर चंद्रपूरमध्ये गडगडाटी पावसाचा ढग आहे. नांदूर नांदेडचा दक्षिणेकडील विभाग, कोल्हापूरमध्ये देखील यानंतर काहीशी पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त धुळे आणि नंदुरबारमध्ये देखील गडगडाट देईल अशा प्रकारचा पाऊस सध्या चालू आहे. खास करून नंदुरबारचा उत्तरवर्ती विभाग आणि दक्षिण विभागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंदी होण्याचा अधिकाधिक अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील विभागामध्ये देखील हलकासा पाऊस होऊ शकतो. बुलढाणा त्यासोबत अकोला, वाशिम या ठिकाणी देखील हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची अधिकाधिक शक्यता आहे. तर यवतमाळमध्ये देखील आज रात्री पूर्वेकडील विभागामध्ये पाऊस होईल. यानंतर येणाऱ्या दिवसामधील पावसाची स्थिती जर बघितली तर एक ऑक्टोबरपासून पावसाची तीव्रता अधिक होण्याचा अंदाज आहे, परंतु ही व्याप्ती देखील कमी राहील. सध्या जर बघितलं आपण तर आज या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि यामधून अशा प्रकारे एक कमी दाबाचा पट्टा जो असेल तर तो तयार झालेला आहे आणि ही जी हवेची चक्राकार स्थिती असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये हळूहळू उत्तरेकडे सरकण्याचा अंदाज आहे आणि जवळपास गोवा किंवा कर्नाटकच्या काहीशा दक्षिणेकडील विभागामध्ये, उत्तरेकडील विभागामध्ये अशा प्रकारे या ठिकाणी समोरासमोर पॅरललमध्ये अरबी समुद्राच्या पूर्व विभागामध्ये राहण्याचा अंदाज आहे. यासोबतच पूर्वेकडील समुद्रामधून देखील एक चक्रीवादळाचा अंश बंगालच्या उपसागराच्या उत्तरवर्ती विभागामध्ये येईल, त्याचा देखील थोड्या वेळासाठी कदाचित कमी कमी दाब बनेल आणि हे देखील उत्तरेकडे सरकण्याचा अंदाज आहे. जेव्हा हे या ठिकाणी कमी दाब एक तारखेच्या आसपास बनेल तेव्हा जे असेल तर अशा प्रकारे काही जेव्हा बाष्प जे असेल तर ते जेव्हा अशा प्रकारे फिरेल तेव्हा काहीसं बाष्पाचा पुरवठा जो असेल तर विदर्भ आणि मराठवाड्याकडे होण्याचा अंदाज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी हवेची उलटी चक्राकार स्थिती आता सक्रिय झालेली आहे, कारण की महाराष्ट्रातील पाऊस थांबला, मध्य प्रदेशला पाऊस देखील थांबलेला आहे आणि हा जो कमी दाबाचा पट्टा आहे हा देखील आता निवळून जाईल आणि हे वारे जे असतील तर मध्य प्रदेशच्या पश्चिमेकडील विभागापर्यंत या ठिकाणी दिल्लीपर्यंत पोहोचत आहेत. उत्तर प्रदेशच्या देखील पश्चिमेकडील विभाग विभागापर्यंत थंड वारे पोहोचत आहेत आणि या दोन्हीचा संगम म्हणून जे असेल तर महाराष्ट्राच्या बहुतांश विभागामध्ये थोड्या थोड्या भागासाठी गडगडाटी पावसाचा अंदाज असेल. त्यासोबतच ऑक्टोबरच्या पाच तारखेच्या नंतर जे असेल किंवा पाच तारखेपासूनच्या आसपास जी तारीख असेल याच्या आसपासच येईल, समजा पाच किंवा सहा तारखेच्या आसपास बंगालच्या उपसागराचा जो पश्चिमेकडील विभाग आहे तर या ठिकाणी देखील कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होण्याचा अंदाज आहे आणि हे देखील असंच पश्चिमेकडे सरकेल आणि ही जी हवेची चक्राकार स्थिती असेल उत्तरेकडे जाऊन कदाचित थोड्या वेळासाठी कमी दाब बनेल, कारण की या ठिकाणी देखील कमी दाब बनत आहे तर याची कदाचित एनर्जी संपून याला थोडीशी ताकद मिळण्याचा अंदाज राहील. त्यामुळे हे सिस्टम थोडं सशक्त असेल जेव्हा हे महाराष्ट्राकडे येईल पाच सहा पाच तारखेच्या नंतर सहा तारखेच्या आसपास, त्या तेव्हा दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. या संदर्भाची माहिती जर आपण बघितली डिटेल, आता इथून पुढच्या तारखा.
तर उद्या तीस तारखेला जी पावसाची शक्यता असेल दक्षिणेकडील विभागामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज असणार आहे. ही स्थिती आपल्याला विदर्भाच्या आसपास देखील, परंतु ही व्याप्ती देखील या ठिकाणी सार्वत्रिक असणार नाही. त्यानंतर जर बघितलं आपण एक तारखेला एक तारखेला पाऊस काहीसा उत्तरेकडे सरकेल. सातारा, सोलापूर, बीड, अहमदनगर, त्यासोबत नाशिक, पुण्यापर्यंत देखील, छत्रपती संभाजीनगरचं देखील दक्षिणेकडील विभाग, जालना, परभणी, हिंगोलीपर्यंत, परंतु ही देखील व्याप्ती या ठिकाणी आपल्याला सार्वत्रिक बघायला मिळणार नाही. त्यानंतर अशी स्थिती आपल्याला जवळपास एक, दोन, तीन, चार तारखेपर्यंत बघायला मिळेल. आणि जेव्हा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र आणि अरबी समुद्रातील हवेची चक्राकार स्थिती जेव्हा उत्तरेकडे येईल, जेव्हा समजा सपोज आपण असं समजू की गोव्याच्या आसपास येते, अशा प्रकारे ज्यावेळेस जवळ सिस्टम येतील तेव्हा जे असेल तर आपल्याला दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. खास करून सातारा, कोल कोल्हापूर, सांगली, पुणे, सोलापूर या ठिकाणी, त्यासोबत अहमदनगरमध्ये देखील जोरदार मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या नोंदी होतील. नाशिकपर्यंत, छत्रपती संभाजीनगर देखील इथपर्यंत आणि मराठवाड्याच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये पाच तारखेच्या नंतर चांगल्यापैकी पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तरेकडे जे असेल तर आता मान्सून निघून जाण्याची स्थिती असल्यामुळे या ठिकाणी जे वारे असतील तर उत्तरेकडून पोहोचत असतील आणि जेव्हा इथं कोरडे वारे पोहोचतील, जेव्हा ही ताकद या ठिकाणी कमी पडते, इकडचं बाष्प उत्तरेकडे जाण्यासाठी साहजिकच उत्तरेकडील विभागामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी असू शकतो. एक दुसऱ्या विभागामध्ये कदाचित थोड्याफार भागासाठी पाऊस होईल. तर या संदर्भाची जी माहिती असेल ती आपल्यापर्यंत नक्की पाठवण्यात येईल. माहिती आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.